महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन घडवण्यात रमाईंचा सिंहाचा वाटा आहे। रमाई म्हणजे बाबासाहेबांची सावली। रमाईने आपले जीवन बाबासाहेबांच्या कार्यप्रती समर्पित केले नसते तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते, हे नाकारता येत नाही। मुंबईतील भायखळा मार्केटमधील मासाळी बाजार येथे बुधवारी 4 एप्रिल 1906 रोजी रमाईचे बाबासाहेबांसोबत लग्न झाले। रमाईच्या जीवनाच्या अनेक हृदयदायक घटना सांगता येतील। एका प्रसंगी बाबासाहेबांच्या सत्कार समारंभात रमाईला नेसायला लुगडं नव्हते, तेव्हा रमाईने बाबासाहेबांचा फेटा लुगडे म्हणून घातला। गरिबीची केवढी मोठी शोकांतिका, पण रमाईच्या त्यागामुळे आज देशातील लाखो महिलांचे जीवन बदलून गेले। रमाई संसारात रमल्या, परंतु भीमराव पुस्तकात। बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक संकटात रमाई संघर्षात राहिल्या। त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनात अत्यंत हालअपेष्टा, दुःख, गरिबी यावर मात केली। बाबासाहेबांपर्यंत दुःखाची झळ पोहोचू दिली नाही। आपल्या संसारात आदर्श पत्नी, सून, माता या भूमिका त्यांनी अपार कष्टाने पार पाडल्या। कधी तक्रार नाही की कुठे त्याची वाच्यता नाही। अथांग दुःखाचे कधी भांडवल केले नाही। घरातील आर्थिक संकटाचा कोणाचाही थांग पत्ता लागू दिला नाही। एका मातेसाठी तिचा मुलगा मरण पावणे यासारखे जगात दुसरे दुःख नाही। रमाईची तर एका पाठोपाठ 3 मुले आणि एक मुलगी औषधाविना तडफडून मरण पावले। म्हणूनच रमाईच्या त्यागाची थोरवी गाताना कवी यशवंत मनोहर म्हणतात, रमाई मातृत्वाचे महाकाव्यच होय, जीवनाचा तो एक संपूर्ण दुःखाशय होय। कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व गुण रमाईत असल्यामुळे बाबासाहेबांचे त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम होते। रमाईच्या त्यागाविषयी बाबासाहेब बहिष्कृत भारतमध्ये लिहितात, आपण परदेशी असताना रात्रंदिवस जिने परपंचाची काळजी वाहिली व जिला ती अजूनही करावी लागत आहे। मी स्वदेशी परत आल्यावर माझ्या विपन्नावस्थेत शेणाचे भारे स्वतःच्या डोक्यावर वाहण्यातही जिने मागे पुढे पाहिले नाही, अशा अत्यंत ममताळू, सुशील व पूज्य स्त्रीच्या सहवासात दिवसाच्या 24 तासाहून अर्धा तासही मला घालवता येत नाही। बाबासाहेबांनी व्यक्त केलेली ही खंत मन हलवून टाकते। 1940 मध्ये लिहिलेला थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ बाबासाहेबांनी रमाईला अर्पण केलाय। अर्पण पत्रिकेत ते लिहितात की हृदयाचा चांगुलपणा, मनाचा मोठेपणा, चरित्र्याचे शुद्धत्व आणि याशिवाय त्या काळी कोणी मित्र नसलेल्या दिवसात आमच्या वाट्यास आलेले दारिद्र्य आणि विवंचना मनोधैर्याने व तत्परतेने सहन करण्याची जिने तयारी दर्शवली त्या रामूबद्दल कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी हा ग्रंथ मी अर्पण केला। बाबासाहेबांच्या जीवनात अत्यंत कठीण काळात रमाईने त्यांना खंबीरपणे साथ दिल्यामुळेच बाबासाहेबांना आपल्या कोट्यवधी अस्पृश्य बांधवाचे जीवन फुलवता आले। 27 मे 1935 रोजी रमाईचे मुंबई येथे निधन झाले। रमाई व तिच्या अपूर्व त्यागाला त्रिवार अभिवादन। maharashtra TV24च्या स्पेशल स्टोरीमध्ये सध्या इतकंच। बघत रहा maharashtra TV24।